So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आपण जाणार आहोत अभिजित थोरात याच्या दु दुकानामध्ये Bhim Jayanti ची शॉपिंग करायला. तर चला आपण जाऊया. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. Chembur मध्ये आहे ते दुकान, तिकडेच आपण जाणार आहोत. तर चला आपण निघूया. हे बघा हे मित्रांनो, हे दुकान आहे, नाव
खादीमध्ये भेटेल.
फॉलोच वाटते ती.
हा आमचा गणेश दाखवा आता.
हे बघ,
हा आमचा गणेश गोंडस.
हा हे बघा, हे शर्ट घेतलंय. अजून एक अनिकेतला घ्यायचं आहे, तर आता दाखवतात ते.
त्यातल्या प्रिंट नाही ना, काय नाही, नॉर्मल डिझाईन आहे. हा, पाहिजे तसं कट करून दे, फक्त टेलर तसा पाहिजे.
हे बघा, आपल्या अभिजित भाऊ आले.
चालतो घेतला.
नाही काय पॅन्ट शर्ट घेतलंय, फिट होईल नाही ते शर्टामुळे ते वाटतंय. इकडे बघ. ओके मित्रांनो, पॅन्ट वगैरे शर्ट वगैरे घेतलंय, एक अनिकेतसाठी एक माझ्यासाठी. हे आहे अभिजित भाऊचं दुकान. हे त्यांचे भाऊच आहेत वाटते. हाय बाय, काय ते करा
सो भावांनो, मी अभिजित थोरात, शाळेच्या आठवणी सांगतो एकदम जोरात.
भावाच्या चॅनल.
पहिले तर मी माझी ओळख सांगितली, कारण की सगळेच ओळखतात असं नसतं.
हा,
माझा भाऊ, नाव काय भाऊ?
सुनील लाटे.
सुनील दादा आपल्या शॉपमध्ये आलाय Chembur च्या नादमिन्सर मध्ये आणि त्यांनी खरेदी केली आहे खूप छानपैकी चौदा एप्रिलच्या जयंतीसाठी, जो की खूप मचवणार आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच एन्जॉय करताल आपली ही बाबासाहेबांची जयंती चौदा एप्रिलला. पण कशी वाटलं शॉपमध्ये येऊन तुला कसं वाटलं?
शॉपमध्ये मला येऊन खूप छान वाटलं. भावाचा स्वभाव पण चांगला आहे. असं नाही की थोडा ॲटिट्यूड आहे, काय नाही, एकदम असं साधा सिंपल आहे. सगळ्यांना सांगते चांगला वागतो आणि चांगला आहे.
Thank you thank you.
आणि तुम्ही पण येऊ शकता. इथं Chembur बाळूमामा मंदिर आहे, त्यासमोरच दुकान आहे.
त्याच्याबरोबर समोरच आहे.
तर तुम्ही येऊन तिथं भेट देऊ शकता. तेरा तारखेपर्यंत चालू आहे दुकान, कारण तेरा तारखेपर्यंत खूप गर्दी होणार आहे.
नक्कीच येताना फक्त मित्रांनो एक फोन करा, तुम्हाला जी गोष्ट हवी असेल ती विचारा.
हा
त्याशिवाय असं येऊ नका, कारण की आम्हाला हिथं आल्यावर आम्हाला वाईट वाटतं, पर्सनली मला खूप वाईट वाटतं, कारण की लोक माझ्या व्हिडिओ बघून माझ्यावर भरोसा ठेवून लोक येतात आणि त्यांना काही गोष्टी भेटल्या नाही तर मग मला वाईट वाटतं, बाकी काय नाही.
बरोबर
सो भावा तुला नक्कीच भेटला असेल.
बरोबर.
Thank you so much.
हा, मला मला भेटलंय. मी आलो, फोन करून आलो मित्रांनो. तर तुम्ही येताना फोन करून या, कारण इथं गर्दी खूप आहे. सामान भेटतं नाही भेटतं, कपडे भेटतात नाही भेटतात, लवकर स्टॉक संपतोय. तर तुम्ही या, नक्की भेट द्या आणि चला.
स्टॉक संपतो ह्याच्यामध्ये मला वाईट बिलकुल वाटत नाही, कारण की आपली जयंती खतरनाक होणार आहे हे माझ्या स्टॉक वरून मला कळतंय.
हा
सो बस एवढं विचारतोय. आणि भावा thank you so much, तू इथं ब्लॉग काढलास, खूप खुशी झाली मला, खूप आनंद झाला.
धन्यवाद धन्यवाद. अं,
असंच तुझं प्रेम असू दे माझ्यावरती.
मला पण खूप आनंद झाला भेटून. तर चला मित्रांनो, हे भेटलं, पॅन्ट घेतले, शर्ट, म्हणजे दोन जोड्या घेतल्यात.
काय काय घेतलं भावाने आज? आणि दोन कुर्ते वगैरे घेतले.
तर चला मी
सो ब्लॉग काढल्यामुळे माझ्या भावाला बॉक्समध्ये, सो भावाने इथे माझा ब्लॉग काढल्यामुळे त्यामुळे मी त्याला एक स्वतः एअरपॉड मित्रांनो गिफ्ट करतोय, कारण की हे प्रेम खूप कमी लोकांकडनं भेटतं आपल्याला.
खूप खूप धन्यवाद भाऊ.
So thank you so much भावा, हे घे माझ्याकडनं तुला एक गिफ्ट.
Thank you भाऊ.
नक्कीच खुश झाला असेल भावा, thank you. माझ्यासाठी भले एक छोटी गोष्ट असली, त्यासाठी जरी खोटी छोटी गोष्ट असली तरी मी खूप मोठ्या मनाने देतोय हे माझं मला माहिती आहे.
बरोबर.
So thank you so much. ठीक आहे.
आणि खूप छान छान वाटलं तुमच्या दुकानात येऊन. तर असंच प्रेम तुमच्यावर नेहमी असणार आहे. तर चला मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तर चला
आणि मित्रांनो इथपर्यंत जर ब्लॉग बघताय, खरंच सांगतोय, जर इथपर्यंत ब्लॉग बघताय तर प्लीज माझ्यासाठी का होईना पण भावाच्या मेहनतीसाठी एकदा नक्की या ब्लॉगला लाईक करा आणि भावाच्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.
तर चला, जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय भारत.
जय भीम भावाना, जय भीम, जय भारत, जय Thank you.
चला बाय. हे बघा मित्रांनो, हे आपल्याला अभिजित भाऊनी हेडफोन दिले. हेडफोन नाही, एअरबड काय म्हणतात त्याला. खूप खूप धन्यवाद भाऊ.
एअरपॉड्स.
बघा किती छान आहे. धन्यवाद धन्यवाद. हे बघा मित्रांनो, एअरपॉड्स पूर्ण आयफोन सारखे सेम आहेत.
तुला आयफोन असतो, आयफोन.
आयफोन म्हणजे आयफोन आयपोडचे नसतात का ते, काय असतात ते.